रामकृष्ण हरी माऊली हरिमावली हरिओ वर आपल्या सर्वांचे स्वागत आहे मी थापडे आज आपल्याला सुंदर भारूड ऐकवणार आहे भारूड आजच्या पिढीला उपदेश करून जाईल जर का आपण आपल्या युट्यूब चॅनल वर नवीन असाल माऊली तर चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब तसेच बेल ऐकून बटन प्रेस करायला विसरू नका धन्यवाद अरे बायको मिळाली तुला मिळाली तुला साखर मधाची आठवण देव बाळा आईच्या दुधाती आठवण ठेव बाळा आईच्या दुधाती बायको मिळाली तुला साखर मधाची बायको मिळाली तुला साखर मधाची आठवण ठेव बाळा आईच्या दुधाती आठवण ठेव बाळा आईच्या दुधाती हो अरे मांडीवर घेऊन मी भरली तुझी तारू मांडीवर घेऊन भरली मी तुझी तारू आई बापाच्या जीवाला तू असा नपो जाळू आई बापाच्या जीवाला तू असा नको अरे मिळाली तुला साखर मधाची बाईक मिळाली बाळा आईच्या दुधाची आठवण ठेव बाळा आईच्या दुधाची हो अरे मांडीवर घेऊन मी पाजला तुला पान्हा कुंडीवर घेऊन मी तुला पाजला पान्हा आई बापाला नको पाठवू वृद्ध आश्रमा आई बापाला नको पाठवू वृद्ध आश्रमा अरे बाय को मिळाली तुला साखर मधाची मी को मिळाली तुला साखर

लाारपणात नको देऊ धोका अन बाईको मिळाली तुला साखर मधाची बाईको मिळाली तुला साखर मधाची आठवण ठेव बाळा आईच्या दुधाची आठवण ठेव बाळा आईच्या दुधाची ओ लहान होता मोठा केला लहान होता मोठा केला केलं कर्तव्य म्हातारपणी वागवशील तर नसीब आहे तुझ लहान होता मोठा केला केलं कर्तव्य माझ आणि म्हातारपणी आई वडलाला वागवशील तर नसीब तुझ बाईको मिळाली तुला साखर मधाची बाईको मिळाली तुला साखर मधाची आठवण ठेव बाळा आईच्या दुधासी आठवण ठेव बाळा आईच्या दुधाशी ओ एका जनाधरी तुका म्हणे पुत्र पाहिजे एक एका जना भक्त का सारखे द्यावे सुख आणि को मिळाली तुला साखर मधाची बायको मिळाली तुला सा... आठवण ठेव बाळा आईच्या दुधाची आठवण ठेव बाळा आईच्या दुधाची आठवण ठेव बाळा आईच्या आई दुधाची